चेहऱ्यावर मास्क घालण्यावरून झालेल्या वादातून ऑटो रिक्षा चालक रफिक कुरेशीने हिंदू तरुण जयराम बबन पिंपळेवर चाकूने हल्ला केला. जखमी तरुणाला रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे त्याचा मृत्यू झाला. मृत तरुणाचे नाव जयराम बबन पिंपळे, वय वर्ष 28, राहणार श्रीरामपूर, अहिल्यानगर जिल्हा असे आहे. पोलिसांनी रिक्षाचालक रफिक कुरेशी, वय वर्ष 21 याला अटक केली. तुम्हाला सांगते की हिंदू तरुण जयराम 3 जून रोजी परीक्षा CET देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरात आला होता. जे जे हॉस्पिटलजवळ रात्री थांबला आणि 4 जून रोजी पहाटे 3:30 वाजता तो वाळुंज पंढरपूर येथील परीक्षा केंद्रावर जाण्यासाठी बाबा चौकात आला. तो रिक्षा घेऊन वाळुंजकडे निघाला. लोखंडी पुलाजवळ जयरामने तोंडावर मास्क लावला, त्यामुळे रिक्षाचालक जिहादी रफिक कुरेशीने त्याला हिंदू तरुणाला हिंदीत विचारले, तू तोंडावर मास्क का लावलास? जयरामने सांगितले की तो आजारी आहे. त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला. रिक्षा चालकाने जयरामवर हल्ला केला. त्याने त्याच्या छातीवर लाथ मारली. नंतर त्याने त्याच्या छातीच्या आणि पोटाच्या डाव्या बाजूला चाकूने वार केले. रक्ताने माखलेल्या जयरामने रिक्षाच्या चाव्या काढल्या आणि मदत मागण्यासाठी रस्त्यावर धाव घेतली. नंतर नागरिकांनी त्याला एका खाजगी रुग्णालयात दाखल केले, जिथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली.
आम्हाला एक MLC प्राप्त झाली जे जे हॉस्पिटल येथून. सदर MLCमध्ये असं कळवण्यात आलं होतं की एक जखमी जे जे हॉस्पिटल येथे दाखल झाला आहे, त्याला चाकूने मारहाण झालेली आहे. सदर ठिकाणी आमचे तात्काळ अधिकारी गेले असता सदर जखमीचा आम्ही जबाब घेतला. त्यावेळेस आम्हाला असं कळालं की त्याच्या रिक्षा चालक आणि रिक्षा जो पॅसेंजर आहे, रिक्षा पॅसेंजर हा बाबा पेट्रोल पंप येथून वाळूज येथे जाण्यासाठी निघाला होता आणि वाळूज येथे जाताना त्यांचं सुरुवातीला मास्क घालण्यावरून आमचे भांडणं झाले असं कळाले होते. त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत असताना आम्हाला असं कळाले की सदर वाद हा पैशाच्या देवाणी घेवाणीवरून झाला होता. कारण सुरुवातीला रिक्षा चालकाचा आणि रिक्षा पॅसेंजरचा असं ठरलं होतं की आपण वाळूज येथे एकटं जाऊ, मी तुम्हाला पूर्ण पैसे देतो. परंतु नंतर रिक्षा पॅसेंजरचं असं म्हणणं पडलं की आपण थोडा वेळ थांबू आणि मी पूर्ण पैसे देऊ शकत नाही. ह्याच्यावरून त्यांच्या दोघांचे पैशाच्या देवाणी घेवाण्यावरून भाड्यावरून वाद झाले. सदर वादाच्या नंतर रिक्षा चालक हा वाळूजच्या दिशेने रिक्षा घेऊन निघाला असता पैशाच्या वादाने त्यांनी इन्कम टॅक्स ऑफिस छावणी येथे त्यांनी टर्न मारला. टर्न मारल्यानंतर रिक्षा चालकाने रिक्षा चालकाने आणि पॅसेंजरने दोघांनी मारामाऱ्या सुरू केल्या. मारामाऱ्यामध्ये रिक्षा चालकाने चाकूने जो पॅसेंजर होता त्याच्यावर हमला केला. त्या ठिकाणाहून पॅसेंजर हा रिक्षाची चावी काढली व रिक्षाच्या चावी काढून हा बाबा पेट्रोल पंपापर्यंत पळत गेला. तेथून त्याने रिक्षा पकडून हा हॉस्पिटलमध्ये जाऊन स्वतः तेथे ॲडमिट झाला. सदर पॅसेंजर हा D.Ed परीक्षासाठी अहिल्यानगर येथून छत्रपती संभाजीनगरमध्ये येथे आला होता आणि त्याचा पेपर वाळूज येथे असल्याने तो वाळूज येथे जात होता.
जखमी जो मयत झाला त्याचं नाव काय?
जखमी जो मयत झालेला आहे त्याचं नाव जयराम बबन पिंगळे असे आहे आणि सदर वाद हा पैशाच्या देवाणी घेवाणीमधून झालेला आहे.
या प्रकरणामध्ये आरोपी अटक आहेत का आणि माहिती नसताना तुम्ही आरोपीला कशा पद्धतीने ताब्यात घेतलं?
या प्रकरणात आम्ही आमच्या पोलीस स्टेशनने आरोपीला, एक संशयित आरोपी ताब्यात घेतलेला आहे. पुढील कार्यवाही ही सुरू आहे. सदर रिक्षाचं जेव्हा आम्ही CCTV footage check केले त्यावेळेस एक जो कॅमेरा इन्कम टॅक्स ऑफिसच्या समोर CCCचा स्मार्ट सिटीचं अंतर्गत जे कॅमेरा बसवला आहे त्या कॅमेऱ्यामध्ये अतिशय ब्लर मध्ये जेव्हा रिक्षा एकदम फास्ट टर्न मारते छावणीमध्ये त्यावेळेस त्याचा एक धुंदला धुंदला 4-4 नंबर असा दिसतो आहे. त्यामुळे RTO विभागाकडून आम्ही सिरीज ही प्राप्त नव्हती. आम्ही RTO विभागाकडून सिरीज ज्या रिक्षाला अलॉट झालेली आहे त्या सिरीजची माहिती घेतली. तसेच आम्ही 1144 हे जे नंबर दिसत होते तर 0144, 1144, 2144, 3144 असे सविस्तर 9 पर्यंत आम्ही ते सिरीजचा माहिती घेतली. त्यानंतर आम्ही त्या रिक्षाचा मेक बघितला. मेक बघितल्यानंतर आम्ही वाहतूक शाखेची मदत घेतली. वाहतूक शाखेच्या मदतीनंतर आम्ही सदर रिक्षावर यापूर्वी काही चलन आहेत का ज्याच्यात आपल्याला वाहतूक शाखेमध्ये आपल्या ई चलन डिव्हाइसमध्ये फोटो भेटतात, फोटोमध्ये ह्या रिक्षासारखे नंबर प्लेट की आहे का कोणत्या रिक्षाचा, आम्ही त्याची व्यवस्थित शहानिशा केली. त्यावेळेस आम्हाला एक रिक्षा त्याच्यात दिसली जी की रिक्षामध्ये प्रकार असा 3 सीटर आणि कॉम्पॅक्ट रिक्षा. कॉम्पॅक्ट रिक्षामध्ये आपल्याला जास्त सीट बसवून घेतात हे मागे जे फळ्या ऍड करून, तर त्या कॉम्पॅक्ट रिक्षा होती, मोठी रिक्षा होती हे आम्हाला कळाले. त्या अनुषंगाने आम्ही त्याच रिक्षांना टार्गेट केले. ई चलन डिव्हाइसमध्ये कोणत्या रिक्षाचा नंबर जो आपण बॅक साईडनं चलन करायसाठी जो फोटो काढतो तो फोटो आम्ही व्हेरीफाय केला. त्यात आम्ही 8 रिक्षा आम्हाला अशा भेटल्या, संशयित रिक्षा भेटल्या की ज्याला आम्हाला हे करायचं होते. तेव्हा आम्ही रिक्षा शहानिशा करताना आम्हाला सदर संशयित आरोपी हा भेटलेला आहे आणि आम्ही पुढील कारवाई त्याच्यावर करत आहोत.